नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण झटपट इडली आणि कोकोनट चटणी, पुदिनाची चटणी. हे बघा, अशा मऊसूद बनल्या आहेत इडल्या आणि चटणी पण ओल्या नारळाची चटणी खूप छान लागते. त्याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर टाकून. मला 8 वाजता जाग आली, म्हटलं आता वेळेवर कशा होणार आहे, फर्मेंटेशन नाही काही नाही. तर मग रात्रीचे 8 वाजता मी भिजत घातले डाळ आणि तांदूळ आणि सकाळी मी दळून घेतले 6 वाजता. डाळ वेगळी दळायची आणि नंतर तांदूळ दळायचे, असे मऊसूत दळून घ्यायचं. आणि थोडेसे पोहे टाकले मी, अर्धे वाटी पोहे टाकले, कारण आपण फर्मेंटेशन केलंच नाही, मग कशा फुलतील इडल्या. मग थोडीशी मग मदत होते पोहे टाकले तर. असे धुवून घेतले 2-3 पाण्याने आणि मग चांगले मिक्सीमधून बारीक करून घेतले. म्हटलं बघू आपण इडल्या चांगल्या होतात की नाही, पण मग चांगल्या झाल्या, त्याच्यामुळे मग मी रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, असं बॅटर बनवून घ्यायचं, मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि थोडं अर्धा तास भिजत ठेवायचं. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेतले आणि मग लगेच इडल्या घेतल्या बनवायला 8 वाजता. पाणी ठेवलं आहे आधी भांड्यामध्ये आणि आता आपण तेल ग्रीस थोडासा सोडा टाकला याच्यामध्ये, कारण हे फर्मंट झालेलं नाही. ज्याला आंबट इडली आवडत नाही ना त्यांच्यासाठी खूप छान होतात या, अजिबात आंबट लागत नाही. म्हणजे थोड्याशा आमसर होतातच त्या, जास्त फर्मंट झाला की आंबटपणा थोडा येतोच. म्हणून मग आता असं जर बनवलं ना आपण तर अजिबात आंबटपणा येत नाही आणि इडल्या पण अशा बऱ्या होतात, म्हणजे एकदम अशा मऊसूत होतात. असं ग्रीस करून घ्यायचं ऑइलने आणि थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं इडली पात्रामध्ये आणि फुल गॅसवर शिजवायचे आपल्याला हे 8 ते 10 मिनिट. याला काही जास्त वेळ नाही लागत, आधीच आपण पाणी गरम केलेलं असते, त्याच्यामुळे लवकर शिजून येतात ह्या इडल्या. तुम्हाला आवडल्यास करून बघा, खाऊन बघा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ मिळेल पाहायला. हे बघा, असं बॅटर टाकून घेतलं मी इडली याच्यामध्ये, इडली पात्रात, आणि आता भांड्यामध्ये ठेवून झाकण लावून घेते आणि 8 ते 10 मिनिट शिजवायचं आपल्याला फुल गॅसवर. गॅस फुल केला आहे.
तोपर्यंत आपण इडलीची तयारी करूया. आधी खोबरं कापून घेतलं मी, ओलं खोबरं आहे हे, आणि असं बारीक करून घ्यायचं, कारण बाकीच्या सोबत त्याचं व्यवस्थित होत नाही, म्हणून आधी कडक असते ना खोबरं, त्याच्यामुळे मग थोडं जास्त झालं होतं पाणी टाकल्यानंतर, म्हणून मग मी दुसऱ्या बॅचला घेतलं ते. आणि थोडी पुदिना घेतला, कोथिंबीर भरपूर घेतली, 2 मिरच्या घेतल्या कापून. आणि तुम्हाला जर अद्रक टाकायचं असेल अद्रक टाकू शकता, मी नाही टाकलं आहे. आणि 1 चम्मच डाळवा टाकते मी, म्हणजे याच्यामुळे कन्सिस्टन्सी चांगली येते आपल्या चटणीची आणि चव पण छान लागते. हॉटेलवाले हेच डाळवाच टाकतात याच्यामध्येच. हे बघा, आता तडका देऊया. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे आपल्याला. आणि आपली चटणी तयार आहे. आणि इकडे इडल्या पण काढल्या आहेत मी. हे बघा, अशा मस्त मऊसूद झाल्या आहेत बघा, फ्लफी झाल्या आहेत आणि काही तुटल्या नाही, काही नाही. आणि थोडासा सोडा टाकल्यामुळे थोडंसं पिवळसर येतात या, पण काही नाही, आपण वेळेवरच केल्या आहेत ना, त्याच्यामुळे मग फर्मंट केल्यावर चांगल्या म्हणजे चांगल्या येतातच, पण आपण फर्मंट न करता केल्या आहेत या, त्याच्यामुळे ह्या पण छान झाल्या आहेत का चवीला पण छान लागत आहेत. बऱ्याच वेळा असं होते की आपल्याला इडली खायची इच्छा होते पण बॅटर नसते, मग वेळेवर असं बनवून घ्यायचं आणि करायचं आणि आपली हौस मौज करून घ्यायची. हे बघा कशा मऊ झाल्या आहेत.